हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा मी छान असा केक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो कोणता, तर रसमलाई फ्लेवरचा. फ्लेवर तर आहे तोच आहे, पण डिझाईन छान बनवणार आहे आणि जी काय माहिती देणार आहे ती मात्र खूप लाखमोलाची देणार आहे. तर आता माझ्या शॉपमध्ये मी रसमलाई केक कसा बनवते हे सांगणार आहे. प्रत्येक वेळी ओरिजिनल रसमलाई आणायला परवडत नाही किंवा जमत नाही किंवा ती आपल्याजवळ अवेलेबल होत नाही, म्हणून मग मी हे क्रशपासून केक बनवते. आणि ओरिजिनल रसमलाईचा केक आपण स्टोअर करू शकत नाही साधारणतः एक 2-3 दिवस तरी. दुधाची रसमलाई होते, त्याच्यामुळे तो 24 तासाच्या आत तरी संपवावा लागतो. हा केक मला शॉपमध्ये ठेवावा लागतो, त्याच्यामुळे मी हा क्रशपासूनच बनवते. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे सोक करण्यासाठी मी इथे शुगर सिरप किंवा दूधही वापरत नाही, कारण जर ते दोन्हीही वापरलं तर आपल्याला केक 24 तासाच्या आत संपवावा लागेल. त्याच्यामुळे हा शक्यतो मी पाणी वापरूनच बनवते किंवा पाण्याने सोक करूनच बनवते. आणि इथे मी वापरलेलं आहे मोराचं क्रश, जे अगदी छान टेस्टी आहे. तुम्हाला दिसलं असेल आपण स्प्रेड केल्याच्या नंतर त्यामध्ये छान असे पिस्ता फ्लेक्स आहेत, बदामाचे फ्लेक्ससुद्धा आहेत. आणि शॉपमध्ये केक बनवताना मी 2च लेयर्स बनवते, तुम्ही इथे पाहिलं असेलच. फक्त 2 लेयर्स मी आता सध्या तरी बनवायला सुरुवात केलेली आहे, का तेही तुम्हाला पुढे जाऊन सांगते. कस्टमर जर आलं आणि या केकची प्राईस जर आपण 50 रुपयांनी एक्स्ट्रा ठेवली, समजा तो दुसरा 300 रुपयांना, हा 350ला जर म्हटलं तर कस्टमर म्हणतात की 2 रुपयांचे ड्रायफ्रूट्स काय लावले तर तुम्ही याची प्राईस लगेच वाढवली. तुम्ही विचार करा, एकतर याचं क्रशही कॉस्टली आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आपण वापरतो तेही समजा चॉप करून आपल्याला वापरावे लागतात. तर यावरती मी आर लिहिलेला आहे, कारण मला बाकीचेही केक माझ्याकडे असतात, त्याच्यामुळे मग मला ओळखायला यावा म्हणून. तर आता मी लाईट येलो कलरची क्रीम बनवून घेतली आहे आणि त्याने पूर्ण केक कव्हर करणार आहे. आणि मी जे ड्रायफ्रूट्स वापरते तर ते भरपूर वापरते, कधीही त्यामध्ये कंजूशी करत नाही अजिबात. कारण कसं असतं, द्यायचं तर मनापासून द्यायचं, पण कस्टमर असे म्हणतात आणि म्हणतात कुणाला, कधी कधी आहो जर कुठं बाहेर गेले तर मग वरद असतो शॉपवरती आणि वरदला बोलले कस्टमर की 2 रुपयांचे ड्रायफ्रूट्स लावले तर तुम्ही लगेच केकची प्राईज वाढवली. आता कदाचित मी किंवा आहो असते तर कस्टमर असं बोललं नसतं, पण लहान मुलं बघून बघा कस्टमर कसे बोलतात. मला सांगायचं यातून हे आहे की आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात, पण आपण देताना क्वालिटी देतो, क्वांटिटी देतो, पण तरीही कस्टमरला त्याच्याशी घेणं देणं नाही. 350 रुपयांना हा केक खूप महाग झाला का हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. आणि आता सध्या मी केकच्या प्राईजसुद्धा कशा केलेल्या आहेत हेही लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण कसं असतं हल्ली केकला खूप म्हणजे काय म्हणतो आपण की कोणी स्वस्त देतं खूप, त्याच्यामुळे कस्टमर तिकडे पळतात.
तर आता इथे बघा मी छान अशी फिनिशिंग करून घेतलेली आहे आणि माझ्या हातातून स्क्रेपर सटकलं. असं तुमच्या बाबतीत कधी झाले का? तर कस्टमर खरंच काय म्हणावं, वेगवेगळे असतात आणि असेही अनुभव आपल्याला यावेच लागतात. त्यामुळे तर असो या पद्धतीने केक मी बनवते आणि भरपूर ड्रायफ्रूट्स वापरते. असं नाही की अगदी कमी, कुठे पडलं कुठे नाही, असं नाही करत. तुम्ही नेहमी माझी व्हिडिओज बघत असाल, क्रश असो किंवा ड्रायफ्रूट्स असो, कुठलंही मटेरियल वापरायचं असेल तर अगदी मी मोकळ्या हाताने वापरते, मोकळ्या मनाने वापरते. आणि तरीही कस्टमर असं बोलत असेल तर तुम्हीच सांगा आता काय करायचं. तर स्क्रेपरने मी स्क्रेप करून घेतलं आहे आणि छान अशी डिझाईन आपल्या केकला तयार होते. त्यानंतर ड्रायफ्रूट्स खूप सारे मी चॉप करून ठेवले आहेत, तेच मी इथे लावणार आहे. आणि भरपूर टाकते असं नाही की थोडेफार टाकते, मग थोडेफार टाकले तर मग फारसा फरक पडला नसता. पण एक वेळ आपण मुलांना खायला देत नाही ड्रायफ्रूट्स, पण केकला लावतो. तुम्ही कोण कोण असं करताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी रियालिटी सांगते, मला ह्यामधून काहीही सिंपती वगैरे मिळवायची नाही. पण बरोबर आहे, आपण मुलांना देत नाही पण केकसाठी जपून ठेवतो. म्हणजे कधी कधी अवेलेबल होत नाही घाईघाई, किंवा शॉपपर्यंत जायलासुद्धा आपल्याकडे कुणी नसतं आणि अचानक केक येतो. अशा खूप साऱ्या गोष्टी होतात. माझ्या तर बाबतीत होतात, तुमच्या बाबतीत होतात का नक्की सांगा. तर आता जे क्रिस क्रॉस नोझल आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि बघा या पद्धतीचं अगदी जवळून दाखवते. क्रिस क्रॉस नोझल म्हटलं शॉपमध्ये तर नक्की देतील. आणि डिझाईन काढताना थोडा वरच्या साईडला स्ट्रोक द्यायचा आहे आणि मग खालून खाली घ्यायचं आहे. तर बघा माझा हात थोडासा वर खाली वर खाली असं मी करते आणि छान अशी डिझाईन तयार होते. मी नंतर तुम्हाला साईडचा सुद्धा लूक नक्की दाखवेन. तर या पद्धतीने रसमलाई केक मी माझ्या शॉपमध्ये तयार करते आणि 350 रुपयांना सेल करते. महाग आहे का तुम्हीही कमेंट करून नक्की सांगा. कस्टमर कसं बोलतात बघा, तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर तेही कमेंट करा, म्हणजे आपल्या बाकीच्याही सबस्क्रायबर्सला या गोष्टी कळतात. तुमच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करते म्हणून म्हटलं ही ही गोष्टी शेअर करावी. केक कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर.